नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam आणि आपण पाहतात गाळीव इतिहास. आजचा आपला विषय आहे, या राज्यामध्ये जर पत्नीला वयाच्या पंचवीसव्या वर्षापर्यंत मूल होत नसेल तर पतीला दुसरे लग्न करण्याचा कायदेशीर अधिकार आहे. हे नेमकं काय आहे, कुठल्या राज्यात आहे, कधीपासून सुरुवात झालं, या सर्व गोष्टीचा आपण आढावा थोडक्यात या ठिकाणी घेणार आहोत. तत्पूर्वी जे नवीन आले असतील, ज्यांनी सबस्क्राईब आपल्याला केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करून टाका. जी जुनी आपली मंडळी पाहतायत, फार छान अशा प्रकारचे आपला प्रतिसाद आहे, असाच चालू ठेवू द्या. बरेच लोक सांगतात मी तुमचा व्हिडिओ पाहतो, तर आपल्या परिचयासाठी जे आपल्या सूचना असतील किंवा काहीतरी कमेंट त्या ठिकाणी करत चला. असो, त्याच्यानुसार आत्ताच आपण ज्याच्यावर चर्चा करायला लागलो की जर पत्नीला पंचवीस वर्षापर्यंत मूल झालं नसेल तर त्याला विवाह करण्याचा अधिकार आहे पतीला. मग ही नेमकी कुठली घटना आहे किंवा कुठल्या राज्यामध्ये आहे <clears throat> याचा आपण या ठिकाणी आढावा घेत असताना गोवा, जे ज्या गोव्यावर आपल्याला माहीत असेल चौदाशे अठ्ठ्याण्णवला वास्को दी गामा गोव्यामध्ये आला आणि त्याच्यानंतर पंधराशे दहा पासून गोव्यावर पोर्तुगीजांची सत्ता होती. म्हणजेच आपल्याला माहीत असलं पाहिजे, संपूर्ण देशभर इंग्रजांची सत्ता असली तरी गोव्यावर पंधराशे दहा पासून ते एकोणीसशे एकसष्ट पर्यंत म्हणजे साडेचारशे वर्ष इथं पोर्तुगीजांची सत्ता राहिलेली आहे. एकोणीस डिसेंबरला एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्टला गोवा भारतामध्ये विलीन झाला आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणचे कायदे करायला सुरुवात केली. मात्र या देशात किंवा या जगाच्या पाठीवर <clears throat> Spain आहे, पोर्तुगीज आहेत किंवा इंग्रज असतील, हे पुढारलेले देश. आणि त्यानुसार ज्यावेळेस पोर्तुगीज या भारतामध्ये राहत आहेत तर त्यावेळेला त्यांनी जे काही कायदे केले होते तर ते कायदे, काही कायदे त्यातले आजही चालू असलेले आपल्याला दिसतात. आणि त्याच्यानुसार जर आपण पाहिलं तर गोव्यातलं सर्वात महत्त्वाचं जे आज केंद्र सरकार म्हणतंय की आम्ही भारतामध्ये समान नागरी कायदा आणू, मात्र गोव्यामध्ये तिथली जी काही पोर्तुगीज सिव्हिल कोड ज्याला आपण म्हणतात, गोवा पोर्तुगी गोवा नागरी संहिता, तर त्याच्यानुसार त्यातलं आर्टिकल चव्वेचाळीसनुसार गोव्यामध्ये अगोदरच समान नागरी कायदा आहे. याचा अर्थ आपल्याला समजला पाहिजे, समान नागरिक कायदा हा जो भाग घेतो आपण, समान नागरिक कायदा वेगळा आणि सवलती वेगळ्या. राखीव जागा म्हणजे हे होत नाही, समान नागरिक कायदा होत नाही. म्हणजे जे काही कायदे लागणार आहेत ते सर्वांसाठी समान आहेत. तिथल्या आर्टिकल चव्वेचाळीस नुसार हे सुरुवातीला गोव्यामध्ये आहे हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. आता दुसरा मुद्दा जे आपण ज्याच्यावर चर्चा करायला लागलो तर गोव्यामध्ये नेमकी जी काही तिथला वैवाहिक कायदा ज्याला आपण कुटुंब कायदा म्हणता येईल, तर हा कायदा नेमका त्या ठिकाणी कधी अस्तित्वात आला याचा ज्यावेळेस आपण इतिहास पाहिला तर आपल्याला दिसतंय की एकोणीसशे सदुसष्ट सदुसष्ट साली गोव्यामध्ये पोर्तुगीज नागरी संहिता त्या ठिकाणी अस्तित्वात आलेली आहे. तर ही जी काही संहिता असेल ही संहिता तयार करण्याचं काम तिथं त्या कालखंडातील असणारे न्यायाधीश विस्काउंट अँटोनियो लुईस डी सिब्रा यांनी हा कायदा तयार केला. म्हणजे तिथली घटना ज्याला आपण म्हणता येईल घटना तयार केली आणि ती घटना साधारणतः अठराशे सत्तर पासून गोव्यामध्ये लागू झालेली आहे. आता ही कायदा संहिता जी होती आपण पाहिलेला आहे, तर त्या याच्यामधले काही मुद्दे जर आपण घेतले की गोवा एकोणीसशे एकसष्टला स्वतंत्र झाला, मग आपल्याला प्रश्न पडेल की मग हे नेमकं काय, की ते का चालू आहे पोर्तुगीज संहिता, तर आपल्या असणाऱ्या केंद्र सरकारनेही त्याला मान्यता दिली आणि त्यानुसार केंद्राचे कायदे वेगळे असले तरी सुद्धा केंद्रशासित प्रदेश म्हणून गोव्याचे कायदे काही वेगळे आहेत. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं आहे की तुम्हाला नागरिकत्व हवं असेल किंवा पाहिजे असेल तर तिथं जन्म झाला पाहिजे किंवा तुमचे आजोबा वडील वगैरे यांचा जन्म तिथला पाहिजे तरच नागरिक तिथल्या असणारी तुम्हाला नागरिकत्व मिळतं. हा एक तिथला महत्त्वाचा कायदा. दुसरा कायदा जो आहे कुटुंबविषयक कायदे, तर त्या कुटुंबविषयक कायद्यामध्ये जे आता तिथं असणारे गोवा जी काही संहिता तिथं ता लागू आहे तर त्या असणाऱ्या संहितेतला जे ज्याला आपण म्हणता येईल कुटुंबविषयक कायदे आर्टिकल दहाशे छप्पन ते बाराशे एकोणचाळीस नुसार दोन तीन कायद्याचा या ठिकाणी ज्यावेळेस आपण अभ्यास करतो तर त्यावेळेला आपल्याला असं दिसतंय की तिथं नोंदणी केल्याशिवाय विवाहाला मान्यता नाही आहे. म्हणजे तिथं तुम्ही कुठेही विवाह करा मात्र तिथं त्यांची नोंदणी असली पाहिजे तरच विवाहाला मान्यता आहे, पहिला. दुसरा मुद्दा की तिथं न्यायालयाशिवाय घटस्फोट होत नाहीये, म्हणजे न्यायालयामध्येच जावं लागतं आणि घटस्फोट होता, काडीमोड करून तुम्ही दुसरा विवाह केला मान्यता नाही. तिसरा मुद्दा आहे की पती आणि पत्नी दोघांनाही संपत्तीमध्ये समान वाटा आहे. म्हणजे एखाद्याने घटस्फोट घेतला आणि त्याला ठराविक पोटगी दिली आणि बाकीची प्रॉपर्टी नवऱ्याकडे राहिली, अजिबात नाही आहे. तुम्ही मुलगा असो, मुलगी असो किंवा पत्नी असो किंवा पतीसुद्धा असो, जर घटस्फोट घेतला तर दोघांची जेवढी संपत्ती आहे त्याचा अर्धा वाटा त्या ठिकाणी होतो. हा एक तिथला सर्वात महत्त्वाचा कायदा आहे. दुसरा की आर्टिकल जे त्या ठिकाणी विवाहविषयक तयार केलं होतं तर त्याच्यामध्ये अठराशे ऐंशी नुसार जर पती पत्नीला किंवा पती पत्नी जे विवाह त्यांचा संबंध आहे, वैवाहिक आहे ते किंवा एका कुटुंबात राहत आहेत, तर ज्या असणाऱ्या पत्नीचं वय जर पंचवीसव्या वर्षापर्यंत तिला कुठलंच मूल झालं नाही तर दुसरा विवाह करण्याचा, आणि त्याच्याही पुढे जाऊन जर समजा आणखी पुढे गेला असेल, जर वयाच्या तिसाव्या वर्षापर्यंत जर तिला मुलगा झाला नाही तर, पुन्हा शब्द वापरतो, जर पत्नीला मुलगा नाही झाला तर तिथं असणाऱ्या पतीला दुसरी पत्नी अधिकृत करण्याचा अधिकार आहे. म्हणजेच दुसऱ्या पत्नीचा अधिकार. मग आपण म्हणू शकतो की इथं असणारी काही पुरुष प्रधान संस्कृती ही गोव्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पोर्तुगीजांनी घालून दिलेली दिसून येते. पोर्तुगीजमध्ये बदल झाला आता. आता राहतात पोर्तुगीज किती आहे, हजार दीड हजार ते दोन हजारच्या आसपास पोर्तुगीज लोक त्या ठिकाणी राहत आहेत. पोर्तुगीज भाषा बोलणारे, पोर्तुगीज म्हणता येणार नाही, मात्र त्यांचे कायदे अजून त्या ठिकाणी लागू आहेत. याच्यातला सर्वात महत्त्वाचा फरक म्हणजेच वयाच्या तिसाव्या वर्षापर्यंत पत्नीला जर मुलगा झाला नसेल तर पतीला दुसरा विवाह करता येतो. त्याच्यासोबत महत्त्वाचा मुद्दा आहे की इथं असणारा हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, जैन, पारशी जे काही धर्म असतील सर्वांसाठी समान कायदा आहे. म्हणजेच जर समजा मुस्लिम असेल तर त्याला तीन तलाकचा कायदा इथं लागू नाही, त्याला आपण समान कायदा म्हणतो. मात्र या कायद्यानुसार जर तिला मुलगाच झाला नसेल तर तो असणारा पती दुसरा विवाह करू शकतो. म्हणजे अशा प्रकारचा विचित्र कायदा आपल्याला गोव्यामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, आपल्या सूचना त्या ठिकाणी मांडा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.